श्रोतेहो, नमस्कार आणि परत एकदा स्वागत Educational Talks with Professor Milind Pande. A I, artificial intelligence याच्यावर बरेच आपण एपिसोड केले आहेत, चर्चा केल्या आहेत, वेगवेगळ्या ए आयचे प्रकार आपल्याला सांगितले आहेत. पण यावेळचं जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे त्याचं नाव आहे एज एआय. ही संकल्पना काय आहे, ती कशासाठी वापरली जाते, त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो, की एक महत्त्वाचा प्रकार म्हणजे हा एज एआय आहे. एज कॉम्प्युटिंगबद्दल आपण मागच्या एपिसोडमध्ये बोललो होतो. पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो की एज कॉम्प्युटिंग म्हणजे क्लाउडवर जो सेंट्रलाइज डाटा असतो त्या सेंट्रलाइज डाटा सेंटरवर अवलंबून राहण्यापेक्षा डाटा तयार करत असलेल्या उपकरणांजवळ हे स्टोरेज व डाटा प्रोसेसिंग आणून एक विकेंद्रित किंवा डिस्ट्रीब्युटेड कॉम्प्युटिंग मॉडेल तयार केले जाते. त्यामुळे वेळ वाचतो आणि सुरक्षितता देखील जास्त मिळते. एज आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे सेन्सर्सचं नेटवर्क आणि इंटरनेट ऑफ थिंग्स, ज्याला I O T म्हटलं जातं, ह्या I O T डिव्हायसेसमध्ये ए I algorithms आणि ए I models अंतर्भूत केले जातात. यामुळे क्लाउडवर आपण सतत डाटा साठवून मग त्यावर प्रक्रिया करतो, तसे न करता रिअल टाइम डाटा प्रोसेसिंग आणि अनालिसिस हे या एज ए आयमुळे शक्य होतं. आता थोडक्यात सांगायचं झालं तर हे एज एआय म्हणजेच एज कॉम्प्युटिंग आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स एकत्र येऊन मशीन लर्निंगचे कार्य थेट या इंटरकनेक्टेड डिव्हायसेसच्या माध्यमातून करत असतात. आता याचा वापर कुठे होतो? जनसामान्यांमध्ये किंवा कॉर्पोरेट्समध्ये, इंडस्ट्रीमध्ये याचा कुठे वापर केला जातो? तर मित्रांनो, वेअरेबल डिव्हायसेस, हे जे सगळे वेअरेबल डिव्हायसेस आहेत हे सिक्युरिटी कॅमेरा आणि स्मार्ट होम सिस्टीम याच्यामध्ये जिथे रिअल टाइम डाटा प्रोसेसिंगची गरज आहे तिथे हे एज एआय वापरलं जातं. उद्योगांमध्ये कामकाजांची कार्यक्षमता, स्वयंचलित व्यवसाय प्रक्रिया आणि सुरक्षितता, सगळ्यात महत्त्वाचं आहे की याची सिक्युरिटी, या सगळ्या गोष्टींसाठी या edge A I, edge computing A I याचा वापर केला जातो. आता सर्वत्र ही प्रणाली वापरल्या जाते आणि दिवसेंदिवस याच्यामध्ये पुष्कळ रिसर्च होतो आहे, डेव्हलपमेंट होतो आहे आणि सर्वसामान्यांच्या आवाक्यात ही टेक्नॉलॉजी येते आहे. परत एकदा पुढच्या भागात आपलं स्वागत करेन आणि पुढची चर्चा आपण करू. नमस्कार, धन्यवाद.